माझं नाव बापू अशोक आहिरे, राहणार सुदामा रेसिडेन्सी, जारगाव. मी या अपार्टमेंटमध्ये राहतो. आमच्या अपार्टमेंटच्या लागून हे ओपन प्लेस आहे. इथं पावसाळ्यामध्ये कमसे कम गुडघ्यापर्यंत पाणी साचलं जातं, पण इथं पाणी निघायला सुद्धा जागा नाही आहे. खूप म्हणजे लहान पोरांना, अ, रहिवासींना खूप त्रास होत आहे इथला. बाकी या आमचं काय वरचं पाणी, सांडपाणी, त्याच्यानंतर हे घा गवत वगैरे, झाडं वगैरे आणि पावसाळ्यात जास्त खूप त्रास होतो इथे.
पाणी साचल्यामुळे तुमच्या घराच्या पायाला पण धोका आहे.
धोका इथं म्हणजे धोक अं, लहान पोरांना हे इथं ती भिंत आहे, त्या भिंती भिंतीला बी म्हणजे अडीअडचण आपलं साप वगैरे, इंचू वगैरे एवढी झाडी वाढले जाते इथं.
पाणी साचल्यामुळे
पाण्या सा पाणी साचल्यामुळे खूप अडचण होते इथे आणि पाणी निघायला सुद्धा जागा नाहीये. एवढी त्रास होतो इथं रहिवाशांना, बिलकुल परेशान झाले सगळे कॉलनीवाले.
अ, मी ज्ञानेश्वर भागवत उबाळे, सुदामा रेसिडेन्सीमध्ये राहतो, अ, रूम नंबर बेचाळीस. अ, आता हल्ली मी जो लाईव्ह व्हिडिओ दाखवतो आहे तो माझ्या घराच्या मागचा आहे. या कॉलनीतलं पूर्ण पाणी या माझ्या घराच्या पाठीमागे येत आहे. बघा प्रत्यक्षात तुम्ही. आणि त्या पाण्यामुळे सर्व सर्व जंतू वगैरे असे पूर्ण येतात.
ते सांडपाणी आणि कोणत्या कारखान्याचं पाणी?
सांड हे डे डेअरीचं वगैरे पाणी वगैरे सगळं माझ्या पा घराच्या पाठीमागे येऊन साचलेलं आहे. अति बेकार. रात्री बेरात्री विंचू काटे वगैरे, साप वगैरे येत असतात. कधी कधी जीवाची हानी होण्याची शक्यता आहे.
पावसाळ्यात जास्त त्रास होतो.
पावसाळ्यात वगैरे खूप त्रास होत आहे.